संजय राऊत यांनी बुलढाण्यात मोदींवर औरंगजेब असल्याची टीका केली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळातून अनेक संतप्त प्रतिक्रिया बघायला मिळत होत्या. तर आता यावर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणाले, काल ज्या पद्धतीनं संजय राऊत यांनी अत्यंत खालच्या भाषेत पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे, त्यावरून वाटते की ते सोनिया गांधी यांच्या हॉस्पिटलमध्ये उदयनिधी काळे यांची जीभ घेऊन त्यांचं ऑपरेशन करून आले आहे आणि हिंदू सनातन धर्म संपवण्याचं काम उदयनिधी काळे करत आहे आणि तीच भाषा आता संजय राऊत देखील वापरत आहे. माननीय पंतप्रधान मोदी यांनी 527 वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठा केली आणि अशा विश्वगौरव युगपुरुष मोदींबद्दल औरंगजेब म्हणणे खरं तर अत्यंत खालचं विधान आहे. खरं तर संजय राऊत यांची जीभच बदललेली आहे आणि चष्मा देखील कुठला लावला आहे हे देखील मला माहिती नाही. त्यांचा चष्मा आता 4 पटीने वाढला आहे, त्यामुळे आता त्यांना काहीच दिसत नाही. संपूर्ण देश मोदींच्या मागे उभा आहे. अशा प्रकारचे आरोप महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मोदींवर टीका करणे म्हणजे देशातील जनतेला डिवचणे आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे.
ज्या पद्धतीने संजय राऊतांनी काल अत्यंत खालच्या भाषेतली टीका केली आहे, मला वाटतं संजय राऊत हे सोनिया गांधी यांच्या हॉस्पिटलमध्ये उदयनिधी स्टालिन यांची जीभ घेऊन त्यांचं ऑपरेशन करून आले आहेत आणि हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा उदयनिधी स्टालिननी केली आणि तीच भाषा संजय राऊत करता आहेत. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी 527 वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना केली आणि अशा विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजीबद्दल औरंगजेब म्हणणे खरं तर अत्यंत खालचं विधान. खरं तर त्यांची जीभच बदलली आहे आणि चष्मा तर मला माहीत नाही कुठला लावला. त्यांचा चष्मा आता 4 पटीने वाढलेला दिसतो आहे, त्यामुळे दिसतही नाही आणि तोंडाने सुद्धा या पद्धतीने बोलतात. संपूर्ण देश मोदींच्या मागे उभा आहे, संपूर्ण विश्व मोदींच्या मागे उभा आहे. आपण बघितलं असाल 22 जानेवारीला या देशामध्ये जगातली सर्वात मोठी दीपावली झाली आणि अशा व्यक्तीला मोदीजींना औरंगजेब म्हणणे हे या देशातली जनता, महाराष्ट्राची जनता सहन करणार नाही. मोदीजींना औरंगजेब म्हणणे हे महाराष्ट्राची जनता कधीच सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.